नमस्कार मित्रांनो, PM Vishwakarma योजनेअंतर्गत व्यवसायासाठी लोन आणि जे काही 15,000 रुपये अधिक प्रमाणपत्र आणि जे काही टूल किट आहे ते दिली जाते. तर आता PM Vishwakarma योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी एक नवीन अॅप्लिकेशन लॉंच करण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या ॲप्लिकेशन संदर्भात जी काही माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीने नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. यासाठी मित्रांनो गुगल प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला PM Vishwakarma नावाचं ॲप्लिकेशन दिसेल. इथे मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. हे इन्स्टॉल ॲप्लिकेशन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसणार आहे ओपन केल्यानंतर. आणि यामध्ये तुम्हाला जे काही क्विक लिंक्स आहे, काही लिंक्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जसं की अबाउट स्कीम असेल, त्यानंतर स्कीम बेनिफिट्स असेल, knowledge centre, FAQ, what's new, contact us आणि जे काही पार्टनर्स आहेत याचे ते सुद्धा दिसणार आहे. आणि खाली लॉग इनचं बटन तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने याचं फीचर आहे या ॲप्लिकेशनचं. तर आता याला इन्स्टॉल केल्यानंतर मी पाहू शकता इन्स्टॉल केलेलं आहे. तर पहिल्या नंबरचा आहे क्विक लिंक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्कीम ऑब्जेक्टिव्ह, त्यानंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि इलिजिबल कोण आहेत ते एवढी माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता हे स्कीम ऑब्जेक्टिव्ह आहे, या स्कीमचा काय उद्देश आहे इंग्लिशमध्ये माहिती दिलेली आहे. ही माहिती तुम्ही इथे समजून घेऊ शकता, वाचू शकता. त्यानंतर पुन्हा जर इथे क्लिक केलं स्कीम ऑब्जेक्टिव्हवरती तर तुम्हाला क्रायटेरिया आहे, इलिजिबिलिटी क्रायटेरिया, यासाठी कोण पात्र असणार आहेत, काय याच्यासाठी क्रायटेरिया लागणार आहे. तुम्ही यामध्ये इथे जर एलिजिबल असाल, क्रायटेरियामध्ये जर तुम्ही पूर्ण करत असाल हा क्रायटेरिया तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. पुन्हा आता तुम्ही अबाउट स्कीमवरती क्लिक केलं तर इलिजिबिलिटी कोण आहेत, इलिजिबल ट्रेडर्स, तर या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल. जसं की पहिल्या नंबरला आहे वूड बेस, जे काही लाकडावर लाकडी काम करतात, कार्पेंटर असेल किंवा बोट मेकर म्हणजे जहाज बांधणी करणारे ते आहे यासाठी पात्र. पुढचं आहे iron metal base stone base काम करणारे, जसं की या ठिकाणी ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार आहे, hammer and tool kit maker आहे, लॅकस्मिथ आहे, त्यानंतर मूर्तिकार, स्टोन कार्वर किंवा स्टोन ब्रेकर म्हणजे जे काही दगडी काम करतात तर ते सुद्धा यासाठी पात्र असणार आहेत. पुढचं आहे गोल्ड सिल्वर बेस, म्हणजेच जे काही सोनं चांदीचे धातूचे दागिने बनवतात, गोल्डस्मिथ म्हणजे सोनार असेल ते सुद्धा पात्र आहेत. त्यानंतर क्ले बेस म्हणजे पॉटर, यामध्ये कुंभार येतात. आणि लेदर बेसमध्ये जे काही चर्मकार असेल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कॉबर किंवा जे काही शूज बनवतात फुटवेअर आहेत ते. आणि आर्टिशियनमध्ये जे काही राजमिस्त्री आहेत ते येतात. आणि ऑदर आहे सर्वात शेवटचं, यामध्ये बास्केट किंवा जे काही फळे बनवणारे आहेत, झाडू फळे ते लोक येतात. त्यानंतर जे काही डॉल अँड टॉय मेकर खेळणी बनवणारे परंपरागत खेळणी, त्यानंतर न्हावी असेल, बार्बर, त्यानंतर या ठिकाणी जी काही मालाकार आहे, वॉशरमॅन म्हणजे धोबी आहे, टेलर आहे म्हणजे दर्जी, आणि फिशिंग नेट मेकर म्हणजे जे काही जाळी वगैरे बनवतात माशांची ते. तर एवढ्या प्रकारचे जे काही ट्रेडर्स आहे किंवा व्यावसायिक आहेत ते यासाठी पात्र असणार आहेत. तर यापैकी जे कोणी असेल ओळखीचं तुमच्या, त्यांच्यापर्यंत माहिती तुम्ही शेअर करू शकता. पुढचं आहे स्कीम बेनिफिट झालं. त्यानंतर जे काही नॉलेज सेंटर आहे यामध्ये व्हिडिओज, गॅलरीज आणि जे काही बाकीची माहिती आहे, न्यूज वगैरे, ई बुक्स या संदर्भात तुम्ही इथे माहिती तुम्हाला वाचू शकता. हे झालं नॉलेज सेंटर ऑप्शन किंवा या लिंक अंतर्गत तुम्ही हे माहिती मिळवू शकता. त्यानंतर FAQs आहेत. FAQsवरती क्लिक केल्यानंतर जे काही क्वेश्चन असतील त्याचे तुम्हाला तिथे ॲन्सर मिळणार आहे, जसं की यासाठी कोण पात्र आहेत, त्यानंतर तुम्हाला कितीपर्यंत लोन मिळू शकते, या योजनेअंतर्गत किती रुपयापर्यंत लोन मिळू शकते, जे काही तुमच्या मनातले प्रश्न असतील त्याचे तुम्हाला इथे ॲन्सर मिळणार आहे. व्हाट्स न्यूमध्ये या संदर्भात काही नोटिफिकेशन वगैरे काही आलं, चेंज झालं, काही सूचना आल्या तर तुम्हाला इथे मिळेल. आणि कॉन्टॅक्टसमध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल फॉर्म भरताना तर इथे हेल्पलाईन नंबर आहे, टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे, यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा स्टेटवाईजसुद्धा नंबर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता त्यानंतर रजिस्टर कसं करायचं, how to register नावाची लिंक आहे. सुरुवातीला स्टेप 1मध्ये तुम्हाला मोबाईल आणि आधार व्हेरिफिकेशन होईल. स्टेप 2मध्ये तुमचं जे काही आर्टिशियन रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरावा लागेल स्टेप 2मध्ये, आणि स्टेप 3मध्ये तुमचं जे काही PM Vishwakarma certificate आहे ते तुम्हाला मिळेल फॉर्म ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर. स्टेप 4मध्ये तुम्हाला जे काही स्कीमचे कंपोनंट म्हणजे घटक आहे, टूल किट वगैरे असेल त्या सगळ्यात तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अप्लाय करावं लागते ज्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे त्यांना, आणि त्यानंतर त्यांना टूल किट दिली जाते. अशा पद्धतीची याची प्रोसेस आहे. की इंडिकेटर्स आहे त्यानंतर, आणि त्यानंतर इथे our partners एवढ्या प्रकारची इथे लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या लिंक्स आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी इथे लॉग इनचं ऑप्शन, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर एक CSC log in आणि ॲप्लिकंट किंवा बेनिफिशियरी लॉग इन आहे. तर CSC log इनवरती क्लिक केल्यानंतर ई श्रम डेटाचा ऑप्शन येईल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही तुमचं CSC log in करून रजिस्ट्रेशन करू शकता. तर CSCमधून कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं या अगोदर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्या व्हिडिओची मदत घेऊ शकता. तुमच्याकडे CSC ID नसेल तर तुम्हाला जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवर जाऊन या अंतर्गत नोंदणी करायची आणि लाभ घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला स्टेटस जर पाहायचं असेल तर स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इनवरती क्लिक करायचा आहे. जो रजिस्टर नंबर दिला होता, मोबाईल नंबर आधारला लिंक असणारा, तो मोबाईल नंबर इथे टाकायचा, कॅप्चा टाकायचा, लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा जे काही फॉर्म आहे किंवा तो फॉर्मची स्थिती तुम्ही इथून पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही माहिती होती, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.